नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवन आपल्यासमोर असे कठीण प्रसंग उभे करते की आपली श्रद्धा आणि विश्वास दोन्हीही डगमगू लागतात. सुखाच्या मार्गावर चालताना अचानक दुःखाचे वादळ आले की माणूस खचून जातो. परंतु काही व्यक्ती या संकटांवर मात करून नव्या मार्गाने पुढे जातात, जीवनाची नवी दिशा शोधतात आणि आपले संपूर्ण आयुष्यच बदलून टाकतात. आज आपण अशाच एका संघर्षमय जीवन प्रवासाची कथा ऐकणार आहोत. अश्विनी महेंद्र दळवी, पुणे येथील महाराष्ट्रातील एक गृहिणी, जिचे संपूर्ण जीवनच एका मोठ्या संकटानंतर बदलले. एक काळ असा होता जेव्हा त्या प्रचलित धार्मिक पद्धतींमध्ये अढळ श्रद्धा ठेवून विविध व्रत, उपवास, तीर्थयात्रा यांचा अवलंब करत होत्या. परंतु नियतीला काही वेगळंच मान्य होतं. त्यांचा लहानशा मुलाचा गंभीर आजार, युरिन इन्फेक्शनचा भयंकर त्रास, डॉक्टरांनी दिलेल्या भीषण इशाऱ्यांमुळे त्या निराशेच्या गर्तेत गेल्या. इतकेच नव्हे तर त्याच काळात त्यांचे संपूर्ण दुकान आगीत जळून खाक झाले. आर्थिक संकटाने जीवन ढवळून निघाले आणि परिवारातील गृहक्लेशांनी त्यांना आत्महत्येच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवले. परंतु म्हणतात ना, अंधार जरी घनदाट असला तरी कुठेतरी एक प्रकाशाचा किरण असतोच. अश्विनी दळवींना तो मार्ग दिसला संत रामपालजी महाराज यांच्या शिकवणीमध्ये. गुरुदीक्षेच्या रूपाने त्यांना जीवनाचा नवा अर्थ सापडला. त्यांच्या मुलाच्या आजारावर परमात्मा यांची कृपा झाली. घरातील आर्थिक अडचणी दूर झाल्या आणि आत्महत्येच्या विचारास पूर्णविराम मिळाला. हा प्रवास कसा घडला, त्यांच्या जीवनात नेमके काय बदल झाले आणि कशा प्रकारे त्यांच्या श्रद्धेने त्यांना नवीन जीवन दिले, चला ऐकूया त्यांच्याच मुखातून.
नमस्कार.
नमस्ते सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव अश्विनी महेंद्र दळवी आहे.
आपण कुठून आलात?
मी पुणा महाराष्ट्रातून आलेली आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गृहिणी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा दोन हजार नऊमध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आम्ही जसं महादेवाची भक्ती खूप करायचो. जसं श्रावण महिन्यात पूर्ण सोमवार पकडणे, त्यानंतर अभिषेक करणे, महादेवाला अभिषेक करणे, मंगळवारचा व्रत करणे. जशी आमची कुलदैवता आहे काळूबाई, त्यानंतर तुळजापूरची आई, त्यांना बकरं वगैरे वाहणे, म्हसोबाला कोंबडं वगैरे कापणे. त्याच्यानंतर जसं महाराष्ट्रामध्ये गणपती बसवणे ही एक प्रथा आहे, त्याच्यामध्ये आम्ही दहा दिवस गणपती बसवायचो. त्यानंतर त्याचे व्रत करायचो, एकादस, परदोस, त्यानंतर चतुर्थी करायचो. त्यानंतर गुरुवारचे व्रत पकडणे, महालक्ष्मीचे व्रत करणे, त्याच्यानंतर शनिदेवाला तेल वगैरे वाहणे, त्यानंतर घटस्थापना करणे. आणि आमच्या इथं घटस्थापना करून त्याचे व्रत पकडले जायचे. आणि जसं आमच्या इथं एक प्रचलित देवता आहे धारेश्वर म्हणून, त्याची आम्ही कावड घेऊन जायचो. आणि त्याच्यामध्ये असं होतं की बारा दिवस अनवाणी पायाने चालून ती कावड घेऊन शनी शिंगणापूरला जायचो.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात आणि महाराष्ट्रामध्ये जी काही प्रचलित भक्तिसाधना आहे, जसे की देवी देवतांची पूजा करणे, उपवास आणि व्रतवैकल्य करणे आणि पायी तीर्थयात्राला जाणे, दिंडीला जाणे, या सर्व भक्तिविधी आपण करत होतात. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा जो काही मार्ग आहे त्या मार्गाबद्दल, त्या ज्ञानाबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
ॲक्च्युली याच्यासाठी एक खूप मोठी घटना मला कारणीभूत ठरली. माझा मोठा मुलगा आहे, तो आठ महिन्याचा असतानाच त्याचे युरिन इन्फेक्शन झालं होतं आणि ते युरिन पूर्ण त्याच्या किडनीमध्ये रिटर्न जात होतं आणि त्याला युरिनचा प्रॉब्लेम झाला होता. आणि त्यावेळेस आम्हाला पप्पांनी आमच्या गुरुदीक्षा घेतली होती. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये जा आणि तुम्हाला त्याचा लाभ होईल किंवा तुम्हाला ऑपरेशन वगैरे करावं लागणार नाही. तर आम्ही तसंच परमात्म्यांना प्रार्थनाही लावली की परमात्मा संत रामपालजी महाराजांना प्रार्थना लावली की माझा असा असा मुलगा आहे आणि त्याला असा प्रॉब्लेम. तर परमात्म्यांनी म्हणजे संत रामपालजी महाराजांनी सांगितलं की तुम्ही गुरुदीक्षा घ्या, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर आम्ही ऑपरेशन मुलाचं ऑपरेशन झाल्यानंतर महिनाभराने संत रामपालजी महाराजांच्या आश्रममध्ये जाऊन गुरुदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की सुरुवातीला जी काही भक्तिविधी आपण करत होतात त्या भक्तीमध्ये आपण लीन होतात, परंतु आपल्यावर असं एक संकट आलं आणि आपल्या मुलाची तब्येत अचानक खालावली आणि त्याला किडनी संदर्भात एक रोग जडला. तेव्हा आपल्या वडिलांनी आपल्याला सांगितले की आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, जेणेकरून आपल्यावर आलेले संकट हे टळले जाईल, म्हणून आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झाले?
मला जसं आध्यात्मिक लाभ, शारीरिक, मानसिक लाभ झाले. त्याच्यामध्ये माझ्या मुलाला जो किडनीचा प्रॉब्लेम होता, जसं संत रामपालजी महाराजांनी सांगितलं की तुम्ही नामदीक्षा घेतल्यानंतर तो पूर्णपणे बरा होईल. आणि डॉक्टरांनी असं सांगितलं होतं की तुमच्या मुलाला आम्ही सहा महिन्याचा वेळ देतो, त्याच्यामध्ये जर ऑपरेशन केलेलं आहे ते सक्सेस झाले आहे की नाही हे पूर्णपणे कळेल आणि जर ऑपरेशन सक्सेस झालं नाही तर तो मृत्यूच्या दारातही जाऊ शकतो असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. तर परमात्म्यांच्या शरणमध्ये गेल्याने की तो जो प्रॉब्लेम होता तो पूर्णपणे बरा झाला आहे. आणि त्याच्यानंतर मानसिक लाभ असा होता की मी आमच्या घरामध्ये इतका ग्रहक्लेश होता की त्याच्यामध्ये मी पूर्ण डिप्रेशनमध्ये गेले होते आणि डिप्रेशनमध्ये गेल्यामुळं मी आत्महत्या करण्याचा पण प्रयत्न केला, पण परमात्म्यांच्या शरणमध्ये गेल्यामुळे मला एवढी बुद्धी आली की मी त्याच्यापासून परावृत्त झाले.
आज जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्या मुलाचं जे काही किडनीचं ऑपरेशन झालं ते अतिशय सक्सेसफुल झालं आणि त्याला त्या रोगातनं तो बाहेर आला. परंतु मला असं विचारायचं आहे की या गोष्टीला आज किती दिवस लोटले आहेत आणि आजच्या घडीला आपला मुलगा त्या आजारासाठी कुठल्या प्रकारची गोळ्या औषधे किंवा काही ट्रीटमेंट घेत आहे का?
नाही, ज्यावेळेस ऑपरेशन झाला त्यावेळेस तो फक्त आठ महिन्याचा होता आणि आता तो बारा वर्षाचा आहे. जसं गुरुजींनी सांगितलं होतं संत रामपालजी महाराजांनी की तो पूर्ण बरा होईल, तेव्हाच तो महिन्याच्या आतमध्ये रिकवर होऊन तो पूर्णपणे व्यवस्थित झाला.
आज जसं आपण आता उल्लेख केला की आपण आत्महत्येचा प्रयत्न केला होता, तर मला असं विचारायचं आहे की अशी काय परिस्थिती आली होती की आपण हा असा कठोर निर्णय घेतला होता आणि आपण स्वतः आत्महत्याचा प्रयत्न केला होता?
मी जसं सांगितल्याप्रमाणे माझ्या मुलाचं ऑपरेशन झालं होतं आणि त्याला डॉक्टरांनी सहा महिन्याचा कालावधी दिला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं सक्सेस होईल किंवा नाही होईल, त्याचंही मला टेन्शन होतं. आणि त्याचप्रमाणे आमचं दहा दिवसाच्या अंतरामध्ये आमचं दुकानही जळालं होतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण हजार स्क्वेअर फूटचं आमचं दुकान होतं आणि ते पूर्ण जळून खाक झालं होतं. आम्हाला जवळजवळ वीस ते पंचवीस लाखाचा आमचा लॉस झाला होता आणि आम्हाला त्यामुळे दोन टाईम खाण्याचेही वांदे झाले होते. आणि त्याचप्रमाणे आमच्या घरात इतके ग्रहक्लेश झाले होते, याच्यामुळं पूर्ण असा इम्पॅक्ट झाला होता की मी डिप्रेशनमध्ये जाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता.
तर ह्या आत्महत्याच्या प्रयत्नातनं आपण बाहेर कशा आलात?
त्याच वेळेस मला पप्पांनी सांगितलं की संत रामपालजी महाराजांच्या दीक्षा घेतल्यानंतर तुझ्या मुलाचंही पूर्ण आजार बरा होईल, त्याचप्रमाणे तुमच्या घरातही सुधारणा होईल. तेव्हा जाऊन आम्ही संत रामपालजी महाराजांची दीक्षा घे घेतल्यामुळे माझा तो आत्महत्या करण्याचा जो विचार होता त्यांच्या ज्ञानामुळे परावृत्त झाले.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही संत रामपालजी महाराजांच्या साधनेतनं लाभ प्राप्त झाला का?
हो, ॲक्च्युली जेव्हा आमचं दुकान जळालं त्यावेळेस आमचा पूर्ण लॉस झाला होता आणि आमचे दोन टायमाचे खाण्यापिण्याचेही हाल होते खूप. त्यावेळेस आमचे जे पार्टनर होते त्यांनी आम्हाला इतका त्रास देऊ केला की ते त्यांचा पूर्ण जळायला हिस्सा मागू लागले की तुम्ही काही करा आणि आम्हाला जे आमचा लॉस झाला आहे तो आम्हाला देऊन टाका, आमचा हिस्सा आहे तो आम्हाला देऊन टाका. त्यावेळेस आम्ही जो आमच्या दुकान जळाल्यामुळे जो काही लॉस झाला होता तो भरून काढण्यासाठी आम्ही आमची राहती घर जागा वगैरे सगळं विकून त्यांना पैसे देऊ केले. पण संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये गेल्यामुळे आम्हाला जो तो घर वगैरे विकून जो लॉस झाला होता तो पूर्ण रिकवर झाला आणि त्याच्या दुप्पट आम्हाला परमात्म्यांनी धन संपत्ती देऊ केली आणि आम्ही आता समृद्ध आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे शारीरिक आणि आर्थिक लाभ मिळालेत. तर या अनुषंगाने आपण आपला जो मित्रपरिवार आहे, जो काही आपला आप्तेष्ट परिवार आहे, नातलग आहेत आणि जो समाज बांधव आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना आपण काय संदेश द्याल?
सध्या विविध चॅनलवरती संत रामपालजी महाराजांचे सत्संग चालू आहेत. त्याच्यामध्ये जे नंबर फ्लॅश होतात त्याच्यामध्ये तुम्ही ज्ञानगंगा पुस्तक आहे ते मागून वाचून तुम्ही ज्ञानगंगा पुस्तक घेऊन परमात्म्यांचं ज्ञान ग्रहण करा आणि लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं परमात्म्यांच्या शरणमध्ये या.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे सत्संग विविध चॅनल्सवर येतात, त्याचप्रमाणे ज्ञानगंगा पुस्तकाचं अध्ययन करून आणि सत्संगाच्या माध्यमातून जर एखादी पुण्यात्मा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ इच्छित असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
सत्संगाच्यामध्ये जे नंबर फ्लॅश होतात त्याच्यामध्ये तुम्ही कॉल करून पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये नाम केंद्र असतात ते तुम्ही माहिती घेऊ शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या दयेने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि त्या नामदान केंद्रावर जाऊन साधक नामदीक्षा घेऊ शकेल. मला असं विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतील?
नाही, संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा ही पूर्णपणे मोफत दिली जाते.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.